जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, इम्पॉर्टंट नोट्समध्ये आज काही महत्त्वाचे मुद्दे बघणार आहे ज्यामध्ये तुम्ही वारंवार कन्फ्यूज होता. त्यामध्ये जर आपण बघितलं, राज्यसभा सदस्य आणि लोकसभा सदस्य यांची वयोमर्यादा किती पाहिजे. आता राज्यसभा सदस्यांची वयोमर्यादा किती आहे? 30 वर्ष. आणि लोकसभेची वयोमर्यादा किती पाहिजे? 25 वर्ष. ठीक आहे. यापैकी राज्यसभा कोणतं सभागृह आहे? तर वरिष्ठ सभागृह आहे. ठीक आहे. आणि लोकसभा म्हटलं तर कनिष्ठ सभागृह आहे. आणि एक लक्षात असू द्या, राज्यसभा आणि लोकसभा हे कशाचा भाग आहे? संसदेचा भाग आहे. आणि राज्यसभा आणि लोकसभामध्ये जे मेंबर्स असतात त्यांना काय म्हणतो आपण? खासदार म्हणतो. ठीक आहे. तर एक लक्षात, याला लक्षात कसं ठेवणार, जे आता इथे वयोमर्यादा कोणाची जास्त आहे? राज्यसभेची 30 वर्ष, म्हणून तिथं वरिष्ठ लोक आहेत. ठीक आहे, म्हणजे मोठे लोक वयाने. आणि लोकसभा म्हटलं तर 25 वर्ष, तर इथं कनिष्ठ. ओके, तर इझिली लक्षात राहते. राज्यसभा म्हटलं तर 30, लोकसभा म्हटलं तर 25. वरिष्ठ सभागृह म्हटलं तर राज्यसभा, कनिष्ठ सभागृह म्हटलं तर लोकसभा. ठीक आहे. तसंच जर बघितलं आपण आता इथे विधिमंडळामध्ये जर आपण पाहिलं विधान परिषद, विधान परिषद जर आपण हे बघितलं वरिष्ठ सभागृह आहे, मग त्याची वयोमर्यादा तिथे सदस्य तिथे जाण्यासाठी, निवडून जाण्यासाठी किती वर्ष पाहिजे? 30 वर्ष. ओके. तसंच जर आपण बघितलं विधानसभा सदस्य जो आहे तिथे किती पाहिजे? 25 वर्ष, ते कनिष्ठ सभागृह आहे. तसंच लोकसभेचा अध्यक्ष, आता लोकसभेचा अध्यक्ष त्याला वयोमर्यादा किती पाहिजे? वयाची 25 वर्ष पूर्ण. तसंच जर पंतप्रधान PM, ठीक आहे, PM जे आहे हे कोणत्याही सभागृहाचे सदस्य असले तरी चालते, पण त्यांची वयोमर्यादा म्हटलं तर 25. त्यानंतर मुख्यमंत्री जर CM बघा, CM ला वयोमर्यादा किती आहे? 25 वर्ष. ठीक आहे. त्यानंतर राष्ट्रपती जर आपण बघितले, राष्ट्रपती यांचा आता राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल या तिघांना पण वयाची वयोमर्यादा जी सांगितलेली आहे किती आहे? 35 वर्ष, 35 वर्ष आणि 35 वर्ष. ठीक आहे.